पुढीलप्रमाणे पोलीस पाटील पदाचे धडगाव तालुक्यातील अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील पोलीस पाटील पदासाठी गावे: 1 नंबर पालका, 2 नंबर गाटली, 3 नंबर माकडकोण, 4 नंबर कुशगव्हाण, 5 नंबर जुने धडगाव, 6 नंबर जुने तरुणमाल, 7 नंबर बिलगाव, 8 नंबर धनाजे खुर्द, 9 नंबर चंदवाडा बुद्रुक, 10 नंबर फलाई, 11 नंबर कुवरखेत, 12 नंबर राजबर्डी, 13 नंबर कुकलट, 14 नंबर त्रिशूल वाडाडुंगर, 15 नंबर कात्रा, 16 नंबर सोमाणा, 17 नंबर शिकली, 18 नंबर नंदलवाडा, 19 नंबर मुंदलवड, 20 नंबर वलवाल, 21 नंबर वावे, 22 नंबर हरणकुरी, 23 नंबर शेलकुवी, 24 नंबर कुसनवेरी, 25 नंबर खर्डी बुद्रुक, 26 नंबर निगदी, 27 नंबर दुठ्ठल, 28 नंबर केलापाणी, 29 नंबर खर्डी खुर्द, 30 नंबर आमसुला, 31 नंबर कुंड्या, 32 नंबर पोल्हा, 33 नंबर पानबारी, 34 नंबर मुबारकपूर, 35 नंबर बमाणा, 37 नंबर खडकी, 37 नंबर खोटवडा, 38 नंबर गेंदा, 39 नंबर माडगेंदा, 40 नंबर तलाई, 41 नंबर वेलखेडी, 42 नंबर कात्री फारस्ट, 43 नंबर चिसखेडी, 44 नंबर चंदवाडा खुर्द, 45 नंबर जोलोला, 46 नंबर डमखेडी, 47 नंबर तिनिसमाळ, 48 नंबर नडगवन, 49 नंबर निमगव्हाण, 50 नंबर पाडली, 51 नंबर पिंपळ चौक, 52 नंबर पिंपळबारी, 53 नंबर बरशिसा, 54 नंबर बरड, 55 नंबर बाबरी, 56 नंबर मुक्तारजिरा, 57 नंबर मनखडी खुर्द, 58 नंबर वरवाली, 59 नंबर सिक्का, 60 नंबर सादरी, 61 नंबर सावऱ्या लेखडा, 62 नंबर सिरसाणी, 63 नंबर सुरंग, 64 नंबर कुमरे अशा एकूण 64 पदासाठी महिला पुरुष आरक्षण संदर्भात पोलीस पाटील गावाचे यादी जाहीर करण्यात आली होती. नमस्कार, जय आदिवासी, जय जोहार. तुम मी एक पावरी भाषा, पावरा समाजामा एक खाजली वात करणे हंटो हो. 7/9/2023 रोजी धडगाव तालुका आणि नंदुरबार जिल्हा पोलीस पाटील भरती पवडी होते. ते तीन पोलीस पाटील भरतीमा नंदुरबार जिल्हा सेला महाराष्ट्राम 13 जिल्हा आदिवासी जिल्हा होता. ते आदिवासी जिल्हामा 50% उपर जे आहे आदिवासी गावामा माणहे रहितला, तिनो आदिवासी आरक्षण सुवण हे करून सरकारन शासन निर्णय होतो. ते चाहे 50% जाहे आदिवासी लोकसंख्या ती किंवा 50% ऊपर जे आदिवासी लोकसंख्या ती, चाहे आदिवासी आरक्षण, पोलीस पाटील, महिला पुरुषन आरक्षण सरकार सुवडवतो, ते तिना आरक्षण हा ज्या इतर समाज सेतु हो, समजी लेवो, SC, OBC, NT, VJNT, या समाजवाला आव्हान करलो आदिवासी समाज ह की आमु बी 50% इन गावमा रहितला, इन गाव 50% रहितला, ते आमु बी रोटेशन पद्धतमा आमु बी 5 वर्षां करी पोलीस पाटील भरती जुवे करीन एक याचिका वकील धरीन खंडपीठ औरंगाबाद कोर्टामा नाक दिल्ली. तिनांकरी 2023 पासून पोलीस पाटील भरती जे एक स्थगिती लाग रही है, जे पोलीस पाटील भरती एवी शक्यतामा इना 2025मा जिल्हा परिषद निवडणूक जर हर गई, त्याच्यानंतर जे स्थगिती सेती पोलीस पाटील भरतीने, ती स्थगिती उठण्याची शक्यता सेती है. तिनांकरी ज्या आपणा नंदुरबार जिल्हा मायला ज्या सुशिक्षित आणि उच्च शिक्षित पुऱ्या सेता हा, स्पर्धा परीक्षान तयारी करणारा सेता हा, तिनामा सुरी सेतु हो, सुरा सेता हा, या जास्तीत जास्त अभ्यास करणं जुवे. आपो देखायणे होऊन राहिलो की निवडणुकीनंतर, जिल्हा परिषद निवडणुकीनंतर पोलीस पाटील भरती पवणी सेती है, यो ठाम से. तिनांकरी आखा तयारी करजो. पोलीस पाटील भरती पडे ते ऑनलाईन फार्म भराय है, तेरो शिक्षण सेतो ह, ते कमीत कमी शिक्षण 10वी से, जास्तीत जास्त आपण जत्र ये तत्र शिक्षण पदवीपर्यंत बी बर शकतला. आणि तिनामा आपण 100 प्रश्न पुछणे ते 100 प्रश्नमा 35 प्रश्न तरी आपण हा म्हणू जुवे, जे पात्रता सेती है आणि जास्तीत जास्त जो मार्क पाडे है, तिना मेरिटमा आपण पोलीस पाटील करी नियुक्ती जुडे है. आणि शिक्षणामाय जहलो महत्व सेतो, तहलो वयन बी अट सेती है. ते कमीत कमी वय सेती एक 25 वर्ष जुवे, जास्तीत जास्त 45 वर्ष जुवे. ते मारा ज्या धडगाव तालुका मायला ज्या भिल्ल समाज, पावरा समाज मायला माणस सेता हा, या पोलीस पाटील भरती पडतली ते भांडण जास्ती करतला. भांडण का करतला की आमरी जुनली पटलाय, आमुच जुवे, आमरी जुनली पटलाय, आमुच जुवे. अहलो नेमदे, कायदाम संविधानम काल्ला अधिकारमा नेमदे. का के शहादे तालुकान जो उपविभागीय अधिकारी सेतु हो, आपणी जो पोलीस पाटलन जो जाहिरात पाडी है, तेरा जो नियममा जो चौकटमा बठणे हंडय, जो गावमा कुणी बी बर सकतलो, कुणी बी निवड है, रीतसर टक्केवारी, गुणानुसार, शिक्षणानुसार, तिनाच पोलीस पाटील पद जुडे है. आणि दिहरा ज्या माजी आमरो पोटील से, किंवा आमरा कुटुंबाम पोटील होतो, किंवा आमु जाती हिकला, किंवा आमु गावन डाया सेता आहे, जर तिंद्रा मनम लागे तिनो पोटील वगैरे काय बवणे शक्यता नेमदे. इनामा जो वधार हिकलू से, जो वधार मार्का पाडे, चूच पोलीस पाटील बढे. आणि काल्ला काल्ला गावन पोलीस पाटील भरती रिक्त पदे सेताच्या तुमो मी गल्ला इनामा कोईणी सेतु हो.